सुट्ट्या लागल्या की चटपटीत वस्तू घरात तयारच करून ठेवाव्या लागतात. तर या शेवचा आवाज आहे का? तर ही बनवली आहे alubhujia शेव. अगदी पटकन होते, चटपटीत लागते आणि घरात असलेल्या वस्तूंमध्ये अगदी मार्केटसारखे तयार होते. तर चला मग वेळ न घालवता video ला सुरुवात करूया. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मी इथं 3 बटाटे उकडून घेतलेत. बटाटे थंड झाल्यानंतर याची आपण साल काढून घेऊया. अशा प्रकारे मी तिन्ही बटाट्यांची साल काढून घेतली आहे. जी बारीक साईड असेल किसणीची त्या साईडने हे किसून घ्यायचे. ज्यावेळेस आपण शेव बनवू त्यावेळेस याचे जे मोठे तुकडे असतील ते अडकत नाही, व्यवस्थित स्मॅश होऊन जाईल असा. छान मऊ शिजल्यानंतरच, बटाटे गार झाल्यानंतरच ह्याला किसून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण बटाटे किसून घेतलेत. आता या प्रकारची वाटी सगळ्यांच्याच घरात असते, कोणतंही मेजरमेंट मी इथं वापरलं नाही आहे. अंदाजे 3 बटाटे घेतलेत. या प्रकारच्या वाटीने मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ आपल्याला थोडं लागलं तर आपण परत वरून घेऊ. 1 चमचा मिरची पावडर घेतली, 2 चिमूट हळद घेतली, 2 चिमूट हिंग घेतलाय, पाव चमचा काळं मीठ घेतलंय. इथं पाव चमचा काळी मिरपूड घालतीये, चवीनुसार मीठ घातलंय. 1 चमचापेक्षा थोडा कमी चाट मसाला मी इथं घातलाय. अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. 1 चमचा यात पुदिन्याची पावडर घातली आहे. पुदिना स्वच्छ धुवून पानं काढून उन्हात छान वाळवून अगदी कुरकुरीत होता ती पानं, हातानेच पावडर करून घेतली होती याची. तर ही पावडर तुम्ही घरी बनवू शकता. खास इंग्रेडियंट्स आहे हे या recipe चं. आलू भुजियात पुदिन्याचा फ्लेवर असतो, तर अशा पद्धतीने आपण पुदिन्याची पावडर बनवून घालू शकतो. तर इथं बघा मी पीठ मळून घेते हे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे आपल्याला. तर इथं मला पीठ लागतंय, तुम्ही बघू शकता इथं मी 1 चमचा पीठ घातलंय. वाटलं तर परत एकदा पीठ लागेल आपल्याला, कारण बटाटाही चिकट असतो आणि बेसन पीठही चिकट असतं. तर इथं व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, चिकटलंय खाली, हे अशा पद्धतीने उलटण्याने मी काढून घेते. तर परत 1 चमचा मी इथं बेसन पीठ घालतीये. व्यवस्थित हा गोळा मिक्स करून घेतलाय. थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला, तर हातात तेल घेऊन मी अशा प्रकारे तेल लावून ह्याला छान मळून घेते परत एकदा. ह्याचा सॉफ्ट गोळा असा तयार करून घ्यायचा आहे.
तर छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. आता हात क्लीन करून घेऊया. तेल तापत ठेवलंय. या प्रकारचं मी यंत्र वापरले, त्याला ऑइलने ग्रीस करून घेते. मीडियम आकाराची मी ह्यात चकती वापरली आहे शेव काढण्यासाठी. तर ह्यातला एक गोळा काढून आपण यात घालूया आणि व्यवस्थित लॉक करून घेऊया. तेल तापल्यानंतर याला लो टू मीडियम फ्लेमवर शेव घालायची आहे, जेणेकरून आपल्या हातांनाही भाजणार नाही आणि शेवही करपणार नाही. अशा प्रकारे शेव घातल्यानंतर याला बबल्स आलेत. बबल्स कमी झाले की याला पलटी करून घेऊया. जवळपास एकच मिनिट लागतो ह्याला पलटी करायला. 30 सेकंदानंतर एकदा पलटी करते. 1 ते 2 वेळा छान पलटी करून शेव काढून घ्यायची. खूप वेळ जास्त ठेवायची नाही, फुल फ्लेमवर तळायची नाही, नाहीतर शेव करपेल आणि आतून कच्ची राहील. तर अशा पद्धतीने मी ही शेव तळून घेतली आहे. व्यवस्थित निथळून बाहेर काढून घेऊया. आता मुलांना सुट्ट्या लागतील त्यामुळं असे नवीन नवीन पदार्थ बनवून ठेवावे लागतात, कारण मुलं घरी असल्यावर जेवणासाठी खूप नाटकं करतात. ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही. तर अशा चटपटीत वस्तू घरात असल्या की जेवण आपोआप करतात. आता मी याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहे. शक्यतो तळायला पसरट अशीच कढई ठेवावी, त्याने शेव छान मोकळी अशी तळली जाते. तर लो टू मीडियम फ्लेमवर ही शेव घालून बबल्स कमी झाले की 30 सेकंदानंतर याला पलटी करून घेऊया. अर्धा मिनिटानंतर एकदा पलटी करते आणि 1 मिनिटात तळून होते. तर छान बबल्स कमी झाले, 2-3 वेळा पलटी करून झाल्यानंतर ही छान निथळून घ्यायची अशा पद्धतीने. आता बाहेर काढून घेऊया तेल निथळून. बनवायलाही अगदी सोपी आहे, टेस्टलाही अगदी चटपटीत लागते, अगदी Market style होते. राहिलेली शेव याच पद्धतीने मी काढून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय मस्त झटपट आपली शेव तयार होते. घरगुती साहित्यात होणारी शेव आहे. हा स्नॅक्स प्रकार पोरं आवडीने खातात. नेहमीपेक्षा वेगळी टेस्ट असते ह्याला, त्यामुळे तर अशाच पद्धतीने राहिलेली शेवसुद्धा तळून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता 3 बटाट्यात आपली भरपूर सारी शेव तयार झाली आहे. वेगळं असं काही लागत नाही, घरगुती साहित्यात तयार होते, चटपटीत लागते. लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडेल ही recipe. अगदी Market style आपली alubhujia शेव ही तयार झाली आहे आणि घरगुती साहित्यात भरपूर शेव तयार झाली आहे. काही मुलांना सुट्ट्या लागल्या असतील, काहींना लागायच्या असतील, तर त्याआधी ही शेव सगळ्या मम्मींनी तयार करून ठेवा, म्हणजे तुमचं सुट्टीचा त्रास कमी होईल. वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स तयार करून ठेवायचे. सुट्टीत मुलं जेवणाबरोबर अतिशय आवडीने खातात, जेवणही गपचूप संपवतात. तर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन video त नवीन recipe बरोबर. तोपर्यंत बाय.